संत नामदेवाची जन्मभूमी, आठवे ज्योतिर्लिंग आणि हळदीचं कोठार अशी हिंगोली जिल्ह्याची ओळख आहे. सोबतच मागासलेपण हे बिरुद हिंगोली जिल्ह्याला स्थापनेपासून आजपर्यंत लागलेलं आहे. नमस्कार, मी माधव सावरगावे आपलं साम टीव्हीच्या आवाज महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये स्वागत करतोय. साम टीव्हीची टीम पोहोचली आहे हिंगोलीमध्ये आणि आता हिंगोली जिल्ह्याचा सोबतच hingoli lok sabha मतदारसंघाचा आपण आढावा घेणार आहोत. माझ्या मागच्या इकडच्या बाजूला अ, फुलाजी शिंदे, ओबीसी बहुजन पार्टीचे ॲडव्होकेट रवी शिंदे, त्याचबरोबर अ, अजित पवार गटाचे बी डी बांगर म्हणजे राष्ट्रवादीचे, त्याचबरोबर माझ्या समोरच्या बाजूला सुद्धा जुबेर मामू आहेत, बालाजी कर्डिले आहेत, हे काँग्रेसचे नेते आहेत. तर दुसरीकडे जे सत्तेत सध्या चर्चेत आहेत ते शिवसेना शिंदे गटाचे ॲडव्होकेट पंजाब चव्हाण, त्याचबरोबर भाजपचे फुलाजी शिंदे आणि इतर सगळेच नेते आहेत. या सगळ्यांची नावं मी ज्यावेळेस चर्चा सुरू होईल त्यावेळेस घेणार आहे, पण सुरुवातीला या चर्चेच्या सुरुवातीला मी शिवसेनेच्या नेत्याकडे जाणार आहे, कारण या ठिकाणी गेल्या अनेक वर्षांपासून शिवसेनेचं प्राबल्य राहिलं आहे. विशेष म्हणजे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचा उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून आला होता आणि त्यांनी पाच वर्षात खरंच ज्या मतदारांनी त्यांना मतदान केलं होतं त्यांचं समाधान केलंय का हे जाणून घेऊयात. पाच वर्षात तुमच्याकडचे ते खासदार होते, आता ते शिंदे गटामध्ये गेलेत, पण पाच वर्षात तुम्ही शिवसैनिक म्हणून त्यांना मतदान केलं, त्याची परिपूर्ती म्हणून काही समाधान झालंय का? पाच वर्षात काही कामं केलीत का?
बिलकुल कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी काम झालेलं नाही आणि बिलकुल असफल असलेला हा खासदार या ठिकाणी आपण बघत आहेत.
चालला तर मोर्चा आणि थांबला तर सभा, हे संघटन कौशल्य असलेल्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराला प्रेरित होऊन जी आता सांगितली की शिंदे गटात गेले, एकतर माझं ऑब्जेक्शन हा आहे की त्यांनी शिंदे गट न म्हणता शिवसेना म्हणावं, कारण निवडणूक आयोगापासून तर सगळ्या गोष्टीपासून ही शिवसेना सन्माननीय माननीय आदरणीय या महाराष्ट्राच्या गळ्यातला ताईत लाडके मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे आहेत, म्हणून शिंदे गट न सांगता डायरेक्ट शिवसेना सांगावं. राहिला प्रश्न कार्य झालं का नाही झालं, या हिंगोली जिल्ह्याचे या सगळ्या जनतेच्या गळ्यातले ताईत कार्यसम्राट देवदूत आमदार सन्माननीय माननीय ज्यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार अठ्ठ्याहत्तर विधानसभा परिषद सदस्य त्या आमदारामध्ये आपल्या कार्याने आपल्या नावाचा अटके पार झेंडा नेलेले माननीय संतोष बांगर साहेब, ज्यांनी जर कामाचं सांगायचं तर ज्या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात माननीय संतोष बांगर साहेब, त्यांनी एकवीसशे कोटी आजपर्यंत जी पंचवार्षिक ज्या इलेक्शन आहेत आतापर्यंत कोणीही काम केलेलं नाही तेवढे एकवीस करोड रुपये, एकवीसशे करोड रुपये निधी आणला, पंधराशे कोटी रुपयाचे पाटबंधारे काम आणले. अरे जे आता आपण सांगितलं की हळदीसाठी हा हिंगोली जिल्हा प्रसिद्ध आहे, आतापर्यंत कुठल्या खासदारांनी जे काम नाही केलं त्या आमच्या माननीय सन्माननीय कार्यसम्राट आजच्या संसदपटूंनी हळदीचं प्रक्रिया का कारखाना ह्या ठिकाणी आणला. आणि जे आमच्या चालू झालाच अशातच समजावं, त्याचं उद्घाटन राहिलेलं आहे.
सुरू झाला का?
आणि महत्वाची महत्वाची गोष्ट झालाच झालाच आणि जी महत्वाची गोष्ट साहेब, जो आमचा हिंगोली, let me finish, जो आमचा हिंगोली जिल्हा आहे आतापर्यंत स्वतःला कार्यकर्ते, अध्यक्ष आणि ह्या समाजाचे जनप्रतिनिधीमधून समजतात, परंतु आजपर्यंत या हिंगोलीपासनं मुंबईला जायला कोणी रेल्वे चालू केली नाही. या आमच्या पठ्ठ्यानी, आमच्या या सन्माननीय आमदार साहेबाच्या सोबतीने दुसरे आमच्या राष्ट्रवादीचे आमदार, दुसरे आमचे बीजेपीचे आमदार, जे
तुम्ही पुन्हा पुन्हा आमदारांचाच सांगताय, मी तुमच्याकडे येतो, कारण त्यांनी पाच वर्ष चार वर्ष ते शिवसेनेसोबत होते, म्हणजे उद्धव ठाकरे गटाबरोबर. त्या उद्धव ठाकरे गटाच्या शिवसैनिकांचं म्हणणं आहे की खासदारांनी चार वर्षात काहीच केलं नाही.
शेतकऱ्यासाठी त्यांनी जे जे काही करायचं ते केलेलं आहे आणि जे काही आपला सिंचनाचा विषय आहे तोही त्यांनी जे बंधाऱ्याच्या माध्यमातून मार्गी लावला आहे. खासदार साहेबांनी सुद्धा चांगलं काम या लोकसभा मतदारसंघामध्ये केलेलं आहे.
हिंगोली लोकसभेच्या खासदार महोदयांनी त्यांना जवळपास लोकसभा मतदारसंघात अंदाजे बावीसशे ते तेवीसशे गावं येतात. या गावाअंतर्गत त्यांची कामे मोजण्या इतकी भरपूर आहेत. त्यानंतर त्यांचं कार्यक्षेत्र का त्यांचं कार्यक्षेत्र हे लोकसभेचं क्षेत्र असून त्या त्यांच्या कार्यक्षेत्रात जवळपास सहा आमदार येतात. या आमदारांनी पण त्या पद्धतीनं त्यांच्याकडनं केंद्रातून ज्या गोष्टी मागून आणायच्यात त्या गोष्टी मागून आणलेल्या आहेत. खासदारांनी अर्थक्रांती केलेली आहे हिंगोली जिल्ह्यात. त्यांची स्वतःची बँक जरी असेल, स्वतःची जरी बँक असेल तरी त्यांनी गोदावरी.
स्वतःच्या बँका आहेत, स्वतःचा कारखाना, जनतेसाठी काहीच नाही. डीपीडीसीच्या मीटिंग मध्ये अब्दुल सत्तार पालकमंत्री आणि हेमंत पाटील एकमेकाला मायच्यावर शिव्या देतात. हे लोकप्रतिनिधी कसे असू शकतात आणि कशासाठी? टक्केवारीसाठी. ना तो आरक्षणाचा मुद्दा बाजूला काढतात, ना जनतेचे बेरोजगारी आणि महागाईचे मुद्दे बाजूला काढतात.
तुम्ही निवडणुकीच्या मैदानात उभे राहणार, ओबीसी पक्षाच्या वतीनं तुम्ही तयारी करताय, पण आता तुमचे जवळचे घनिष्ठ संबंध, सत्ताधाऱ्यांबरोबर चांगले घनिष्ठ संबंध आहेत, तुम्ही तरी सांगाल का की पाच वर्षात काही खासदारांनी केलं आहे?
आमचे सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्येच आमची भूमिका राहिलेली आहे. खासदारांनी राजीनामा दिलाय हे त्यांनी स्वतः सांगितलं, पण त्याचा राजीनामा मंजूर झाला की नाही मी मागच्या एक महिन्यापूर्वी विचारलं होतं की तुमचा खा राजीनामा मंजूर झाला का? त्यावेळेस मला त्यांच्या मित्रांनी सांगितलं की आमच्या खासदार साहेबाला हिंगोलीशी काही घेणं देणं नाही, मंजूर हो अथवा न हो. मागच्या जर पाच वर्षाचा आढावा काढला तर जवळपास साडेचार वर्षापर्यंत, म्हणजे आता शासन आपल्या दारी हा कार्यक्रम होण्याच्या पूर्वी खासदारांनी कधी तोंड दाखवलं नाही. आले तर फक्त त्यांच्या गोदावरी काहीतरी बँक आहे त्यांची, त्याचे उद्घाटन केले.
तिकडं का, का, एकनाथ शिंदेच्या चिरंजीवासोबत त्या श्रीकांत शिंदेला घेऊन त्या पोफाळीच्या कारखान्याचं एकदा त्याचं बॉयलर काय ते काय हे केलं त्याने, त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी काही केलं नाही. यांच्या जे काही स्वतःच्या संस्था यांनी जे काही निर्माण झालं, आता पहिले खासदारांचा इतिहास जर बघितला तर ते सामान्य कार्यकर्ते होते, आज ते बँकेचे सम्राट झालेत, आता मागून शिक्षणाचे सम्राट झालेत आणि आता शिक्षण सम्राट पण झालेत. नांदेडमध्ये जर गेले खरं तर हेमंत पाटलांचा आणि हिंगोली लोकसभा मतदारसंघाचा मुळात काही संबंधच नाही. या मतदारसंघामध्ये त्यांचं साधं मतदार यादीमध्ये नाव पण नाही. त्यांच्यावर उपकार त्या बाळासाहेब ठाकरेचे आणि त्याच्यानंतर उद्धव उद्धव ठाकरेंचे उपकार की त्यांना ते एक
तुम्ही मतदार म्हणून त्यांना निवडून दिलं. चला येतो, परत येतो तो, कारण महत्वाचे आणखी आणखी बरेच नेते आपल्या सोबत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते.
या खासदार साहेबांनी मागच्या पाच वर्षामध्ये केलेला विकास सांगितला, असं तुम्हाला तरी एखादं पटतंय का? जर पटत असेल तर ते सांगा तुम्ही. मी त्यांना एकही काम त्यांचं सांगता आलं नाही पाच वर्षामध्ये. वैयक्तिक खासदार साहेबांनी या लोकसभा मतदारसंघामध्ये केलं असं कुठल्याच प्रकारचं काम सांगता आलं नाही, हे तर आहेच. परंतु खासदारांना आपण मतदान करतोय कशासाठी की त्या त्या पक्षाचे राष्ट्रीय अजेंडे असतील, आंतरराष्ट्रीय अजेंडे असतील, या विषयावर आपण मतदान करतो किंवा देशामध्ये जे काय ध्येय धोरणं राबवायचे असतात त्या ध्येय ध्येय धोरणावर आपण मतदान करत असतो. देशाचं काय देशाचं कायदेमंडळ म्हणजे संसद आहे, या संसदेमध्ये देशाच्या विकासाच्या काय गोष्टी होणार असतात त्या विकासासाठी आपण मतदान करत असतो. आपण बघितलं असेल मागच्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मोदी साहेबांनी जे काय घोषणा केल्या, ज्या घोषणेवर आम्ही पक्षाचे राष्ट्रवादी पक्षाचे असूनही आमच्या घरातले सुद्धा लेकरबाळ आम्हाला म्हणाले की पप्पा कशाला तुम्ही विरोध करता, सगळेजण मोदी मोदी म्हणायला लागले. कारण मोदी साहेबांनी घोषणा तशा केल्या होत्या की काला धन लाएंगे, स्विस बँकेमध्ये शरद पवारचा काळा धन आहे, काँग्रेसवाल्याचं काळं धन आहे, ते सगळं काळा काळं धन परत आणणार आणि एका एका शेतकऱ्याला एका एका या नागरिकाला पंधरा पंधरा लाख रुपये आम्ही देणार, अशा प्रकारची घोषणा होती. लोकांनी मोकळ्या मनानं मतदान करून टाकलं, कारण मागच्या इतक्या वर्षाच्या सत्तेच्या काळामध्ये लोकांना खरंच वाटायला लागलं बाबा यांनी फार चोऱ्या केल्या आणि ते जर काळा धन येत असेल आपल्या खात्यात जर पंधरा लाख पडत असतील तर वागवं काय, मग लोकांनी मतदान करून मोकळे झाले. मग दोन हजार बावीसमध्ये दोन हजार बावीस दो दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांनी पुलवामा हमला घडवला आणि त्याच्या नावावर मतदान करून घेतलं. पाकिस्तान छप्पनीची छाती वगैरे ह्या सगळ्या गोष्टी सर्व जनतेला माहिती आहे. दरवर्षी दोन कोटी मत दरवर्षी दोन कोटी
नाही ना, तो इथं काही छप्पन इंच छाती दिसली का जिल्ह्यातली?
नाही नाही दिसलीच नाही हे तुम्हाला तुम्हाला दिसून येत आलं. त्यांनी जे आता त्यांचे जे प्रवक्ते होते सत्ताधाऱ्यांचे, त्यांनी जे काय या ठिकाणी त्यांचा विकास सांगितला, विकासामधून तुम्हाला छप्पन इंच छाती दिसली असेल तर मग आम्हाला दिसली, तुम्हाला दिसली का? आमचा प्रश्न तुम्हालाच आहे, दिसली का तुम्हाला? शंभर टक्के दिसलेली नाही. आता आमचे मित्र आहेत वकील साहेब, त्यांनी सांगितलं बा आमदार साहेबांनी कामं केले, बरोबर, आमदार साहेबांनी कामं केले ते तर नक्कीच केले ना. वसमतचे आमचे आमदार आहेत राजूभाई नवघरे साहेब, त्यांनी त्या ठिकाणी बंधारे मंजूर करून आणले. इथं बांगर साहेबांनी जे काय कामं केले, ह्या सर्व कामाचं श्रेय घेण्याचं आणि बिलकुल आमच्याकडे तर आम्हाला माहीत आहे ना, ते तर आम्हाला माहीत आहे, ते यांनाही माहीत आहे कोणाकडे.
सगळं कार्यकर्त्याला कन्फ्युजन आहे, सगळं कन्फ्युजन आहे. बरं, ह्या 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 एक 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 झालेला आहे की एक झालेला आहे की हा आवाज ज्यावेळेस हा आवाज असतो तो आवाज नेमका कुणाचा हे कळायला मार्ग नाही, कारण असं झालंय की जे शिंदे गटाचे दोन म्हणजे शिवसेनेचे दोन भाग झाले, राष्ट्रवादीचे दोन भाग झाले, आता या दोन पक्षात कुठला आमदार आहे आणि कुठला नेता आहे ही कन्फ्युजन आहे सगळं.
या ठिकाणी या महायुतीचा जो खासदार होता हेमंत पाटील, या साडेचार वर्षामध्ये तो हिंगोलीमध्ये आलाच नाही. त्यांनी असं कोणतंच काम केलं नाही. एक जर ते आता जे त्याचे लोक जे सांगत होते की त्यांना फक्त तेवढं सांगितलं, पण यांना पुलामाच्या नावावर मतदान घेतलं, यांना पंधरा लाखाचं आमिष दिलं, यांनी या ठिकाणी राम मंदिर केलं, पण या हिंगोलीमध्ये बऱ्याचशा ठिकाणी गोरगरिबाचे घरं तोडले गेले साहेब. अक्षरशः ते लोक इथं तलाव कट्टा म्हणून नाही, ते लोक अक्षरशः उघड्यावर राहिले. इथलच्या एकाही सत्ताधाऱ्याला त्या लोकांकडे पाहायसाठी वेळ मिळाला नाही. त्या लोकांची अक्षरशः शहरावर झाली. नंबर दोनचा मुद्दा साहेब, हा हिंगोली जिल्हा जो आहे हा हिंगोली जिल्हा ना उद्योग जिल्हा आहे. आमची इथलच्या लोकांची इच्छा होती की भारतीय जनता पक्षानं जे आश्वासनं या ठिकाणी दिलेले आहेत, तर हा हिंगोली जिल्हा कधीतरी आम्हाला रोजगार निर्माण होईल, रोजगाराच्या संधी निर्माण होतील. आमच्या हिंगोली जिल्ह्यातून बाहेर गावाला जाण्याचं प्रमाण अतिशय वाढलेलं आहे, पण या बीजेपी सरकारने चंपनीच्या छातीने हिंगोली जिल्ह्यामध्ये कोणताही विकास केला नाही आणि तो विकास कुठे दिसला नाही. तुम्ही जर सामान्य जनतेला जर जाऊन पाहिलं, विचारलं की बाबा हेमंत पाटील कोण आहेत, तर त्यांना ते ओळखणार पण नाहीत. अशा अशा परिस्थितीमध्ये.
तेच मी विचारणार आहे, कारण इथं पक्षाचे कार्यकर्ते नेते इतक्या मोठ्या संख्येने झाले आहेत, कारण पक्षच खूप झालेले आहेत आणि त्यामुळे ह्या सगळ्या पक्षांच्या गराड्यामध्ये सामान्य लोक जरा. हा, तुम्ही कुठल्या पक्षाचे?
मी काँग्रेसचा.
काँग्रेसचे आहो का? बरं, म्हणजे पक्ष, प्रत्येक माणूस पक्षाचा आहे. बरं, खासदारांनी काय केलं का?
काय पाहिलंच नाही कोणाच्या मौतील नाही ते खुश कवा दिसेल ती मौतीला पण आला नाही ते खासदार. आमच्या हिंगोली जिल्ह्यामधील आता मोदी साहेब म्हणतात की माझा नॅशनल हायवे नॅशनल हायवे केले, नॅशनल हायवे केले ना ग्रामीण भागातल्या लोकांच्या समस्या मिटतात का?
हे आमच्या भारताचं, देशाचं भवितव्य आहे, भविष्य आहे आणि हे मात्र निराश बसलेत.
सगळ्यात मोठी दुर्दैवाची बाब म्हणजे इथं पदवी महाविद्यालय म्हणजे लॉ महाविद्यालय अजून अस्तित्वात नाही. दुसरी बाब, इथं वैद्यकीय महाविद्यालय अजून अस्तित्वात नाही.
हा,
तिसरी बाब, इथं अभियांत्रिकी महाविद्यालय अस्तित्वात नाही.
हा.
तिसरी बाब, इथं रोजगाराचं कुठलंही साधन नाही.
बघा, ऐका, सगळं सर्व पक्षाच्या नेत्यांना एक विनंती आहे, हे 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 सर्वसामान्य काय म्हणतात तेवढं ऐका, थोडं थोडं जरा सर का थोडं ऐकू द्या, सगळ्यांना ऐकू द्या. ओ दा, ओ इकडे या, ग्रामीण भागातले. हा, ऐका यांचं.
तर आणि दुर्दैवाची गोष्ट, या नांदेड जिल्ह्याचे सॉरी या हिंगोली जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत, मला दुर्दैवानं आणि खेदानं सांगावं वाटतंय की त्यांच्याच मुली टी टी घोटाळ्यात नुकत्याच सापडल्या होत्या, त्यावर अद्यापपर्यंत कारवाई नाही आणि ते पदावर कायम आहेत.
तुम्ही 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 तरुणांच्या प्रश्नाबाबत बोलताय, शिक्षणाबाबत बोलताय.
येस,
हिंगोली लोकसभामध्ये, हिंगोली जिल्ह्यामध्ये काही घडलंय का? काही प्रगती झाली का?
सांगतोय ना, इथले विद्यमान खासदार आहेत, त्यांनी नांदेडला शैक्षणिक समूह निर्माण केला, पण प-, परिणामी त्यांच्यावर हिंगोली लोकसभेची जबाबदारी होती, ती इथं करू शकली नाही. ही सगळ्यात मोठी घोर निराशा आहे पाच वर्षातली.
अ, मुलांसाठी अभ्यास करण्यासाठी काही परीक्षा केंद्र म्हणजे अ, अभ्यास केंद्र इथं उभे केलेत का? कुठल्या संस्थेची काही सेंटर्स आहेत का इथं? स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठीची काही इथं सुविधा आहे का?
प्रत्येक जिल्ह्यात शैक्षणिक वातावरण अगदी तालुका तालुका स्तरावर असेल, मग इकडे वसमत असेल, तिथल्यापेक्षाही इथं खूप काही दयनीय परिस्थिती आहे. कारण स्पर्धा परीक्षेचं कुठल्याही प्रकारे अजून अभ्यासिका नाहीत, क्लासेस नाहीत किंवा शासनाकडून, राज्य शासन असेल, केंद्र शासनाकडून कुठल्याही प्रकारे ठोस उपाययोजना केल्या नाहीत.
ते काय म्हणजे कापूस घरातच आहे साहेब, आमच्या सोयाबीन घरात आहे. लोकांचे पाच रुपये शेकड्यानं पैसे काढून शासन चार हजारानं सोयाबीन घ्यायला आमचं. मग आता शासनाला म्हणते तीन पट भाव वाढ, वाढ देऊ असं.
काँग्रेसच्या काळात तीन हजार रुपयेच भाव होता.
शेतकऱ्यांच्या शेतमालाला कुठलाही हमीभाव नाही. दो, दो, दोन दोन एक मिनिट एक मिनिट. दोन हजार बारा मध्ये हिंगोली जिल्ह्यात सर्वात जास्त उत्पादन सोयाबीनचं आहे हिंगोली जिल्ह्यात, आणि सोयाबीनचं रेट दोन हजार बाराला चौवेचाळीस पंचेचाळीस होतं. आज दोन हजार तेवीसला आज आपल्याकडे भाव आहेत बेचाळीस त्रेचाळीस आणि उत्पादन खर्च डबल वाढलाय. आधी आठ एक एकेरी आठ हजार रुपये लागायचे, आता अठरा हजार रुपये लागतायत त्या शेतकऱ्यांना. आणि त्याच्यानंतर अतिवृष्टी, येलो मोझॅक रोगामुळे एकेरी उत्पन्न झालंय दोन ते तीनचा, चार ते पाचचा उतारा येतोय कुठे कुठे. मग कसं जगाव त्या शेतकऱ्यांना? जय जवान जय किसानचा आपण नारा द्यायचो, कुठे गेलं? किसान जगतच नाहीये ते.
मग या प्रश्नासाठी खासदार लढत नाहीत का?
खासदार कुठल्याच प्रश्नावर बोलत नाहीत. आम्ही खासदारचा चेहरा पण विसरलो.
ते, ते म्हणतायत की खासदाराचं काम इ- तिथं असतं.
ग्राउंडवर नसतं का खासदाराचं काम? खासदाराचं काम ग्राउंडवर असते आणि संसदेत असते.
गोष्ट लक्षात ठेवा, हे सत्ताधारी एक दुसऱ्याच्या विरोधात जर कलेक्टरच्या ऑफिसमध्ये उपोषणाला बसतात, कलेक्टरच्या ऑफिसमध्ये उपोषणाला बसतात, डीपीडीसी डीपीडीसी सारख्या महत्वाच्या मीटिंगमध्ये पालकमंत्री आणि खासदार टक्केवारीसाठी माय बहिणीवर शिवीगाळ करतात. याच्यावर मोठी दुर्दशा जिल्ह्याची काय पाहिजे हे सांगा मला पहिले तुम्ही.
म्हणजे ते म्हणतात की ते दिल्लीत असायला पाहिजे, इथं काही गरज नाही असं म्हणणं.
अहो यांना दिल्लीची काय घेणं देणं नाहीये, यांना टक्केवारीशी देणं घेणं, टक्केवारी बोला फक्त. यांचे बंगले पाहा.
खऱ्या अर्थानं हे जर लोकप्रि लोकप्रतिनिधी जर समजा काम करत असतील, हे जर काम करत असतील तर आज रोजी ज्या नरसी नामदेवच्या ठिकाणाहून कयादू नदी वाहते, ती नया कयादू नदी आज या लोकप्रतिनिधीच्या मानसिकतेमुळं ती मर्त पावण्याच्या मागं आहे. ते पाणी पेनगंगे नदीमध्ये या ठिकाणी त्याचं त्याची प्रमा झालेली आहे, प्रशासकीय मंजुरी झालेली आहे. ही हजारो शेतकरी या नदीच्या काठचे उपासमारीची पाळी त्या लोकांवर, शेतकऱ्यावर आलेली आहे. मायबाप, एवढी या सरकारला एवढी सुद्धा जाग नाही, या लोकप्रतिनिधीला एवढी सुद्धा जाग नाही. ही अख्खी नदी, या नदीमध्ये अस्थि विसर्जन केल्याच्या नंतर त्या अस्थिचं पाणी अख्ख्या भारतामध्ये या नदीमध्ये त्या अस्थिचं पाणी होतंय, पण इथल्या लोकप्रतिनिधीच्या नामा ना त्या नामस्कीमुळं या ठिकाणी हा छोटासा मुद्दा, आस्थेचा मुद्दा आहे,
म्हणजे म्हणजे संतांना आणि देवांना सुद्धा यांनी विसरलेले आहे.
विसरलेले आहे.
दुसरी गोष्ट, त्याशिवाय बोल एक मिनिट, बेरो
तुम्ही घोषणा देताय,
हो, आम्ही जरांगे पाटलाचे समर्थक आहे. आम्ही आम्हाला आरक्षणाची आता आरक्षणाची गरज आहे, ओबीसीतून आरक्षण पाहिजे.
हा थोडं मागा मागे हा. माझा प्रश्न असा आहे की यासाठी यासाठी खासदारांनी काही केलंय?
खासदार नकली नकली खासदार नको आहे आम्हाला, नकली खासदार नको आहे आम्हाला, नकली नकली.
एक जण बोला, एक जण बोला, एक जण बोला. तुम्हाला माहित नसेल इथं इथं हे हे ऐका ना, ऐका, थांबा ना, गडबड नका. साडेचार महिने साडेचार महिने पाच महिने मी मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन दररोज कव्हर केलं आहे. नुसतं तेवढंच नाही तर ऐका ना, छगन भुजबळांच्या प्रत्येक सभा मी कव्हर केलेल्या आहेत. हिंगोलीच्या पहिल्या सभेपासून, अंबडपासून सगळ्या केलेल्या आहेत. कसा खासदार असावा हे जाणून घेऊयात. सुरुवातीला मी सर्वसामान्य जनतेसमोर जातोय आणि मग नंतर सगळ्यांजवळ येतोय. कसा खासदार असावा?
खासदार एक सुशिक्षित असावा, त्यांना जनतेचे प्रश्न सोडणारा असावा आणि त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये सिंचन प्रश्न, शेतीचे प्रश्न आणि रोजगार निर्मिती याच्या खासदारांना करायला हवी.
बरं,
हिंगोली लोकसभामध्ये आमचे जे खासदार होते माननीय हेमंत पाटील साहेब यांनी यांचं आम्हाला माहिती आहे जेवढं सर्वसामान्य आता कसा असावा म्हणजे हिंगोली लोकसभेमध्ये रोजगाराचा प्रश्न आहे.
आता कसा असावा? त्यांच्यासारखा असावा का आणखी काम करणार?
त्यांच्यासारखा नसला तरी चालते, त्यांच्यासारखा नसला एक एकदाचा खासदार नको आम्हाला, पण त्यांच्यासारखा खासदार नको. नुसता फक्त इथं हिंगोली लोकसभेमध्ये नृत्याचं काम केलं, बाया नाचण्याचं काम त्या माणसाने केलं. दुसरं प्रत्येक शिक्षणाचा विषय नाही, कॉलेजचा विषय नाही, विकासाचा विषय नाही. विषय कोणते होते साहेबांचे? साहेबाचा विकास होता की त्यांची जी गोदावरी बँक आहे ती मोठी करायची, इथं एक नृत्याचा कार्यक्रम घ्यायचा.
हा, आता खासदार कसा असावा?
हो ना, मी खासदाराला सांगतो, त्यांनी जे आता त्यांचे सांगायलो
खासदार कसा असावा? माझा प्रश्न खासदार कसा असेल? आता तुम्ही कुणाला
सांगालो ना मी, खासदारांनी जे सांगाले हळद प्रक्रिया, हळद प्रक्रिया केंद्र हे माननीय माजी मंत्री दांडेगावकर साहेबांनी मंजूर केलेलं आहे. त्याच्यावर फक्त या खासदारांनी आयत्या पीठावर रांगोळ्या वळलेल्या आहेत.
इथलचा खासदार हा सुशिक्षित असावा आणि हिंगोली जिल्हा हा पूर्ण ना उद्योग जिल्हा आहे. या ठिकाणी कोणत्याही जिल्ह्यात उद्योग नाही, तर या ठिकाणी चांगला उद्योग आणणारा असावा, ज्यानं पक्षाच्या अजेंड्यावरच या ठिकाणी सांगावं की आम्हाला हिंगोलीसाठी हा हा व्यवसाय देतो, याच्यातून इथलच्या तरुणाला व्यवसाय मिळायला पाहिजे, तो एकतर व्यवसाय आणणारा असावा.
साडेचारशे दुकान, साडे साडेपाच हजार लोक तिथं पोट भरत होते.
मात्र या सरकारनं या खासदारच्या काळा कार्यकाळामध्ये ते रामल्यामध्ये उठवलं आणि तिथं आजपर्यंत कोणाला रोजगार नाही. त्याच्यामुळे तीन व्यापारी असे फाशी घेऊन मेलेले आहेत तिथं.
विषय असा नाही असा नाहीये की इथे हुशार तरुण नाहीये, इथे मोठ्या प्रमा-, प्रमाणात सुशिक्षित तरुण देखील आहे, परंतु स-, त्यां-, त्यांच्याकडे काहीतरी स्किल नाहीये. इथे, अ, जे काही एम I D C आहेत, इथे, अ, एम I D C ज्या आहेत त्या व्यवस्थित एम I D C.
जे मनोजदादा जरांगे पाटील सांगतील ती मराठा समाजाची इथल्या भूमिका राहणार आहे आणि कोणाही आमदार खासदाराला बळी पडणार नाही आता मराठा समाज, कारण आम्हाला आरक्षणाच्या माध्यमातून तोंडाला पानं पुसलं त्या सरकारनं, शिंदे सरकारनं मराठा समाजाला तोंडाला पानं पुसले, कारण यांनी जे आम्हाला आरक्षण नाही पाहिजेत, जे कुठल्याही पक्षानं कुठल्याही मान इथल्या माणसानं मागितलं नाही ते आरक्षण या मराठा समाजाला दिलं त्यांनी.
जर मोदी सरकार म्हणते की आमचं नॅशनल हायवे झालं, कोणत्या फॅक्टऱ्या झाल्या, इतका उद्योग झाला, पहाटे टीव्ही उघडली की फिलानी योजना दिली, एकही योजना जर मोदी साहेबाची ग्रामीण भागात असेल तर आम्हाला त्याला एक एकूण ठेवा आणि मला एक एकूण ठेवा, त्याचे त्याला फाशी नका घेऊ म्हणा, आधी मी घेतो. इतकाले टोंगळे, इतकाले खड्डे आहेत साहेब, बाया वाटणे डिलिव्हरी व्हायला
मग काय जिल्ह्याची काय स्थिती आहे?
जिल्ह्याची वाईट वाईट स्थिती आहे. तुम्हाला सांगतो, बेरोजगारी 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 वाईट स्थिती आहे, अतिशय वाईट परिस्थिती आहे या जिल्ह्यामध्ये.
आज ही चर्चा अत्यंत जोरदार झालेली आहे. म्हणजे एकमेकांवर तुटून पडलेले असताना सुद्धा त्यांना सगळ्यांना असं वाटतं की जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे आणि त्याच विकासाच्या दृष्टीनं विचार करून आपण इथंच थांबूयात. मोहम्मद इरफानचा माधव सावरगावे, saam TV, Hingoli.